हाय, हॅलो, नमस्कार. Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज संध्याकाळचं रुटीन आहे माझं, जे की जेवण वगैरे झाल्यानंतर ना मी किचन वगैरे कसा क्लीन करते किंवा मी कशा पद्धतीने माझी जी किचनची कामे आहेत तर ती आवरून घेते, तर याचा व्हिडिओ मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आता इथे जे काही स्वयंपाक वगैरे होता तो मी आधी करून घेतला होता. त्यानंतरनं जेवण वगैरे आमची सगळी आवरून झालेली होती आणि संध्याकाळचा टायमिंग असल्यावरती आमचं जेवण आठ ते साडेआठ या दरम्यान रोज होतच असतं. म्हणजे आठ ते साडेआठ या दरम्यानमध्ये आम्ही जेवण करूनच घेत असतो, कारण की कसं जास्त लेट जर झालं तर अन्नपचनसुद्धा व्यवस्थित होत नाही. तर त्याच्यामुळे मग कसं आम्ही लवकरच जेवणं प्रेफर करतो आणि जेवण लवकर झालं की मग कसं आपल्याला थोडंफार असं बाहेर वॉकिंगलासुद्धा जाता येतं. आणि आता इथे बघा मी काय करत होते, जेवण वगैरे झाल्यानंतरनं जेवढा काही स्वयंपाक वगैरे राहिलेला होता शिल्लक तर तो सगळा मी इथे छोट्या भांड्यांमध्ये असा काढून ठेवत होते, जेणेकरून जेवढी काही भांडी आहेत तर ती रिकामी होतील आणि मला घासण्यासाठी सुद्धा ते बरं पडेल. कारण की कसं रात्री जर सगळी आपण भांडी वगैरे व्यवस्थित अशी घासून वगैरे ठेवली की सकाळी उठल्यानंतर ना मग कसं पटकन जे काही आपल्याला भांडी लागत आहेत तर ती आपल्याला स्वयंपाकासाठी घेता येतात. आणि मग जर ही हीच भांडी आपण जर अशीच ठेवून दिली तर मग सकाळी पुन्हा ती घासावी लागतात, त्यानंतर मग आपल्या कामाला सुरुवात होते. तर त्याच्यामुळे जेवढी काही भाज्या वगैरे रात्रीच्या राहिलेल्या असतील तर त्या सगळ्या मी छोट्या भांड्यांमध्ये काढून ठेवते. आणि जेवढी काही जाळीतली भांडी होती तर ती सगळी मी आधी लावून घेतली आणि त्यानंतर जी रिकामी केलेली भांडी होती तर ती मी घासण्यासाठी घेतलेली होती. आणि कसं की स्वयंपाक करताना सुद्धा म्हणजे आपण व्यवस्थित मेजरमेंटनीच करायचा, जेवढी लोकं आहेत किंवा आपल्याला अंदाज येतोच बघा की आपल्या घरामध्ये एवढे सदस्य आहेत तर यांच्यानुसार आपल्याला किती स्वयंपाक वगैरे लागेल. तर थोडाफार जास्त झाला तरीसुद्धा चालतो, पण इतका पण जास्त नाही झाला पाहिजे की तो दुसऱ्या दिवशी आपल्याला टाकून द्यावा लागेल. जेवढा आपल्याला गरजेचं आहे किंवा जेवढे आपल्या घरातल्या सदस्यांसाठी भाजी लागते तर याचा अंदाज हा प्रत्येक स्त्रीला असतोच की आपल्या घरामध्ये किती भाज्या लागतात किंवा दररोज जेवणामध्ये किती स्वयंपाक करावा याचा अंदाज हा प्रत्येकालाच असतो. तर ते सांगायची काही कोणाला गरज लागत नाही. तर त्या हिशोबाने स्वयंपाक करायचा, जेणेकरून स्वयंपाक हा जास्तसुद्धा शिल्लक राहणार नाही आणि कोणाला कमीसुद्धा पडणार नाही. आणि प्रत्येकीकडे ही एक ट्रिक असते की त्यांना माहिती असतं की कोणाला किती लागते किंवा आपल्या घरामध्ये किती भाज्या लागतात, तर त्या अंदाजानुसारच त्या बनवत असतात. आणि मी सुद्धा करताना त्याच अंदाजाने करते की आमच्या घरामध्ये किती भाज्या लागतात किंवा किती इतर ज्या गोष्टी आहेत त्यांची गरज आहे.
तर त्या अंदाजानेच मी स्वयंपाक करत असते. जास्त स्वयंपाक मी कधीच करत नाही. म्हणजे जास्त करून मग नंतरनं ते दुसऱ्या दिवशी फेकून देणं ते सुद्धा चांगलं नाही, ते सुद्धा लक्ष्मीचा अपमान केल्यागतच असतं. तर त्याच्यामुळे मी करतानासुद्धा व्यवस्थित मोजून मापूनच स्वयंपाक करत असते, जेणेकरून तो वाया वगैरे जाणार नाही. कारण की कसं अन्न हे पूर्ण ब्रह्म असतं, तर त्याच्यामुळे उगाचच ते जास्तीचं करून मग दुसऱ्या दिवशी ते फेकून देणं, मग त्यासाठी सुद्धा बघा आपला गॅस वाया जातो. त्यानंतर जे अन्न असतं तर ते सुद्धा वाया जातं. आणि ते अन्न जे पिकवण्यासाठी जे कष्ट लागतात ना, तर ते जे पिकवतात ना तर त्यांनाच ते माहिती असतं की हे अन्न पिकवण्यासाठी त्यांना किती कष्ट घ्यावे लागतात. ऊन, वारा, पाऊस सगळं सहन करून ते ते अन्न पिकवत असतात. आणि जर ते आपण असं फेकून दिलं तर त्याची किंमत राहत नाही. त्याच्यामुळे जे ते पिकवतात तर त्यांनाच ते माहिती असतं की त्यासाठी किती कष्ट घ्यावे लागतात. तर त्यामुळे कसं जास्त वाया घालवणंसुद्धा चांगलं नाही. तर त्याच्यामुळे जेवढं आपल्याला गरजेचं आहे तर त्याच हिशोबाने स्वयंपाक वगैरे करून मी घेत असते. आणि मग जेवण वगैरे झाल्यानंतर जेवढं काही थोडं थोडंफार शिल्लक असतं तर ते मी एका साईडला भांड्यांमध्ये काढून ठेवलं आणि जेवढी काही भांडे होती तर ती सगळी मी रिकामी करून घेतली, जेणेकरून मग सकाळी जेव्हा मी किचनमध्ये स्वयंपाकासाठी येईल तर त्यावेळी सगळी भांडी ही मला व्यवस्थित अशी सापडतात. आणि सगळी भांडी रात्रीच क्लीन करून ठेवल्यानंतर ना बघा किचनसुद्धा व्यवस्थित दिसतो. आणि जेव्हा किचन क्लीन असतो ना तर त्या किचनमध्ये स्वयंपाक करतानासुद्धा बघा एक वेगळाच आनंद असतो किंवा आपण म्हणू शकतो की एक एक वेगळीच एनर्जी येते आपल्यामध्ये जेव्हा किचन हा क्लीन असतो. आणि मी कधीही म्हणजे किचनमध्ये अशी भांडी वगैरे ठेवत नाही संध्याकाळची, म्हणजे कितीही उशीर होऊ दे किंवा कितीही लेट जरी झालं तरीसुद्धा मी सगळी भांडी क्लीन करून घेते किंवा ओटा जो आहे तो व्यवस्थित पुसून वगैरे घेते. किचन ओट्यावरती मी कधीही असं म्हणजे पसारा वगैरे संध्याकाळचा ठेवत नाही. भले कितीही कंटाळा वगैरे येऊ देत तरीसुद्धा मी ओटा आधी व्यवस्थित क्लीन करून घेते. कारण की कसं रात्रीचं जेव्हा तुम्ही असं किचनमध्ये भांडी वगैरे ठेवता आणि मग ती रात्रभर तसे सिंकमध्ये राहतात आणि तो ओटासुद्धा जर असा खराब वगैरे दिसत असेल तर ते सुद्धा बघा खूप विचित्र दिसतं दिसतानासुद्धा. आणि सकाळी जेव्हा आपण फ्रेश होऊन येतो तर त्यावेळेस मग कसं हे असं मेसी वगैरे सगळं दिसलं की मग असं वेगळंच वा काहीतरी झाल्यासारखं वाटतं. आणि मला तर अजिबात आवडत नाही की असा किचन ओटा खराब असेल आणि त्याच्यावरतीच येऊन आपण सकाळी स्वयंपाक करणार. तर त्यासाठी जास्त काही फार वेळ लागत नाही, अगदी अर्ध्या ते एक तासामध्ये आपला जो किचन ओटा आहे तो व्यवस्थित क्लीन होतो. फक्त थोडासा वेळ लागतो, पण कसं जर सकाळी फ्रेश फील असेल वाटत असेल आणि आपण असं जर किचन ओटा व्यवस्थित पाहिल्यानंतरसुद्धा काम करायला खूप छान वाटतं. तर आता इथे मी दूध गरम करून ठेवलेलं होतं, तर ते दुधाचं पातेलं आता थंड झाल्यानंतर मगच मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तर आता इथे भांडी वगैरे घासून घेतली, त्यानंतर ओटा वगैरे क्लीन करून घेतला, व्यवस्थित असं सगळं पुसून वगैरे घेतलं. मग जेणेकरून कसं सकाळी उठल्यानंतर ना मग एकदा कामाला सुरुवात केली की मग कसं कामेसुद्धा लवकर आवरतात. आणि मग जर सगळं आपण रात्रीचा असाच पसारा ठेवला आणि मग सकाळी कामाला सुरुवात केली तर मग काय होतं की कामालासुद्धा सकाळच्या लेट होतं आणि आपली जी काही इतर कामे असतात तर त्यासुद्धा त्यासाठी सुद्धा आपल्याला वेळ देता येत नाही. तर जे काही माझं रात्रीचं रुटीन असतं तर ते हे असंच असतं. म्हणजे आधी सगळा सिंक वगैरे क्लीन वगैरे करून घ्यायचं आणि त्यानंतरनंच मग मी जी माझी इतर कामे असतात तर ती करायला घेते. आणि ओटा वगैरे क्लीन करून झाल्यानंतरनं जे सिंक आहे तर ते सुद्धा मी व्यवस्थित असं घासून स्वच्छ करून घेते. आणि असं म्हणतात की संध्याकाळच्या वेळेला जेव्हा आपण झोपण्यासाठी जातो तर त्यावेळेस लक्ष्मी येऊन आपल्या किचनमध्ये फिरत असते असं म्हणतात. तर किती खरं आहे ते मला माहीत नाही, पण मी माझ्या मम्मीला लहानपणापासून हेच म्हणजे बोलताना ऐकलेलं आहे की रात्रीचं कधीही किचनमध्ये मेसी वगैरे ठेवू नये किंवा किचन ओट्यावरती पसारा ठेवू नये, सिंकमध्ये भांडी ठेवू नये. तर असं म्हणतात की रात्रीची लक्ष्मी येते आणि ती फिरून जाते किचनमध्ये. तर त्यासाठी कसं व्यवस्थित सगळं असं रात्रीचं सेट करून ठेवायचं, जेणेकरून सकाळी आपली कामे ही लवकर होतात. आणि कसं लवकर कामे आवरली तर आपल्यालासुद्धा आपल्यासाठी थोडासा वेळ हा काढता येतो. तर आता इथे मी हे माझं रोजचं रुटीन आहे. जीविकासाठी इथे मी पाच बदाम भिजत घालते संध्याकाळी आणि सकाळी मग तिला मी स्कूलला जाण्याच्या आधी ते खायला देते. आणि इथे दुसऱ्या क्लासमध्ये जे मी प्रोटीन शेक घेत असते तर ते त्यासाठी इथे मी मनुके आणि सुके अंजीर आणि बदाम आणि खजूर हे मी इथे भिजत घालत होते. आणि हे मी रोजच म्हणजे करत असते. माझं प्रोटीन शेक मी रोज घेत असते आणि मिस्टरसुद्धा घेतात, तर दोघांच्या हिशोबाने मग मी हे भिजत घालत असते. आणि कसं स्वतःचीसुद्धा काळजी घेणं तितकंच गरजेचं आहे. जेवढी आपण आपल्या घराची काळजी घेतो तर तेवढीच आपण आपली स्वतःचीसुद्धा काळजी घेणं गरजेचं आहे. स्वतःलासुद्धा वेळ देणं गरजेचं आहे. जोपर्यंत आपण आपली स्वतःची काळजी घेत नाही तो तोपर्यंत आपण आपल्या घरातल्यांचीसुद्धा व्यवस्थित काळजी घेऊ शकत नाही. तर आता इथे मी ड्रायफ्रूट्स वगैरे भिजायला घातलेले होते. त्यानंतर इथे मी काचेच्या ग्लासामध्ये थोडं पाणी घेतलं ग्लासभर आणि त्यामध्ये मी दोन ते तीन चमचे गूळ जो आहे तो तो चिरून मी यामध्ये टाकणार होते. तर गुळाचं पाणी पिल्याने कसं होतं की आपली बॉडी जी आहे ती बॉडी डिटॉक्स करण्यासाठी आणि इम्युनिटी वाढवण्यासाठी सुद्धा गुळाचा खूप असा मोठा वाटा असतो. आणि गुळामुळे गुळामध्ये कसं पोटॅशियम, कॅल्शियम हे मोठ्या प्रमाणात असतं. त्यामुळे सकाळी उठल्यानंतर तुम्ही रिकाम्या पोटी जर एक ग्लास गूळ भिजवलेलं पाणी जर घेतलं तर ते आपल्या बॉडीसाठी खूप चांगलं असतं. आणि शक्यतो घेताना जो काळ्या कलरचा गूळ असतो तर तोच घ्यावा, कारण की तो एक म्हणतो ना आपण प्युअर प्रकारचा तो गूळ असतो, तर तो गूळ खाण्यासाठी सुद्धा खूप चांगला असतो. तर त्याच्यामुळे इथे मी संध्याकाळी नेहमी काचेच्या ग्लासमध्ये शक्यतो भिजत घालते, स्टीलच्या ग्लासमध्ये मी नाही घालत. तर तो एक ग्लास जो गुळाचं पाणी असतं तर ते सकाळी उपाशी पोटी घेत असतो.
आणि इथे बघा सगळं मी व्यवस्थित जे काही गूळ वगैरे चिरून घेतलेलं होतं तर ते सुद्धा मी व्यवस्थित धुवून वगैरे घेतलं, जेणेकरून मग कसं जर एखादे गोड पदार्थ असतील तर शक्यतो मुंग्या वगैरे होण्याचे चान्सेस जास्त असतात. तर त्यामुळे मग मी ते धुवून वगैरे व्यवस्थित असं स्वच्छ करून ठेवलं. आणि मग त्यानंतर किचन झाडून वगैरे घेतला की कारण कसं म्हणजे चार पाच जो टायमिंग असतो चार पाच वाजताचा इव्हिनिंगचा, तर त्यावेळेस तर आपण म्हणजे घरं वगैरे झाडून घेतच असतो. पण संध्याकाळी झोपतानासुद्धा मी एकदा व्यवस्थित सगळी घरं आहेत तर ती झाडून वगैरे घेते, जेणेकरून कुठे काही कचरा वगैरे राहिलेला असेल तर तो सुद्धा व्यवस्थित झाडून मी काढते. आणि मग फायनली बघा मी माझा किचन जो आहे तो पूर्ण सेट करून घेतलेला आहे. आणि दुधाचं पातेलं काही अजून थंड वगैरे झालेलं नव्हतं, तर त्याच्यामुळे मग मी ते वरतीच ठेवलं. थोड्या वेळाने ज्यावेळेस ते थंड होईल तर त्यावेळेस मग मी ते फ्रीजमध्ये ठेवेल. आणि इथे बघा मी जे ड्रायफ्रूट्स वगैरे होते तर ते सगळे इथे असे भिजत घालून ठेवलेले होते, जेणेकरून सकाळी मग ते व्यवस्थित आपल्याला घ्यायला बरं पडतं आणि जास्त काही वेळ लागत नाही, एक पाच मिनिटाचंच हे काम असतं. तर बघा तुम्ही आता मी जर संध्याकाळचं माझं किचन आहे ते बघा कसं व्यवस्थित असं सेट करून घेतलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता किती छान किचन दिसत आहे आणि अशा किचनमध्ये येऊन सकाळी स्वयंपाक करण्याची मज्जाच वेगळी असते. तर चला तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. माझं जे जेवल्यानंतरचं जे किचन क्लिनिंगचं रुटीन असतं तर ते तुम्हाला कसं वाटलं ते सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.